नाथा पतिदेवा, नाथा सांगिते हात जोडून, नाथा सांगिते हात जोडून. नाथा पतिदेवा, नाथा सांगिते हात जोडून, नाथा सांगिते हात जोडून. मुलगी आहे मी एका गरीबाची, मुलगी आहे मी एका गरीबाची, मुलगी आहे मी एका गरीबाची, मुलगी आहे मी एका गरीबाची. नाथा पतिदेवा, नाथा जोडून सांगी तुम्हाला, हात जोडून सांगिते तुम्हाला. नाथा पतिदेवा, हात जोडून सांगिते तुम्हाला, हात जोडून सांगिते तुम्हाला.
अगं नालायक.
मला विचार करा, मी गरीबाची मुलगी आहे.
अगं म्हणूनच तर तुझ्यासोबत लग्न केलंय ग. अगं संसार थाटण्यासाठी नाही, अगं मामाच्या सांगण्यावरूनच तुझ्यासोबत लग्न केलंय. अगं तुला वाटत असेल की भल्ल्या मोठ्या घराण्यात पडलोय, सुखी समान संसार करेल, परंतु नाही ग. तुझं ते स्वप्न आणि आज फक्त पावशीचा खंडला समाज. अगं आठव त्या पतीच्या आठवणी, तेव्हाच तुला कळेल ग. अगं जशी काही स्वर्गातल्या परीसारखी जणू काही थापड मारून घराकडे धावत धावत निघून गेलीस ना, आठवते आठवणी तेव्हाच तुला मिळतील.
सोडा मला.
थापड मारलीस गालावर, थापड मारलीस गालावर, तेव्हा नव्हती का ग माझ्या समोर, हे हसत होतीस माझ्या समोर. थापड मारलीस गालावर, हे थापड मारलीस गालावर, हे हसत होतीस माझ्या समोर, हे हसत होतीस माझ्या समोर.
तुम्ही समजून का घेत नाही हो? मी त्यावेळी अवयत होती हो, आणि एक मी परक्याची मुलगी होती हो. मी कशी काय तुम्हाला हात लावू देणार हो? तुम्ही समजून घ्या हो. तुम्ही समजून घ्या.
अरे नालायकी, पुन्हा पुन्हा रडगाणे सांगण्याचा प्रयत्न केलीस ना, याद रख की गाठ या प्रकाशी आहे म्हणून. आणि आज फक्त पावशीचा खंडला समाज, पुन्हा बहुत काही पुढे बाकी आहेत. आणि हे बघ, मी माझ्या चंद्राकडे जाऊन येईपर्यंत ना कुणाला तीळ मात्र सांगण्याचा प्रयत्न केलीस ना, याद रख की गाठ या प्रकाशी आहे म्हणून. अगं बाप्पा सुद्धा शेतीवरती दिली आहे आणि दादा सुद्धा, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलीस ना,
सोडा मला.
अरे सर्व रडगाणे बंद करायचं आणि कुणाला सांगण्याचा प्रयत्न केला काय? ठीक आहे, अगं निघ.
आई आई बघितलीस ग, बघितलीस का सीताची दुर्दशा आई? का जन्म सोबत गेलीस ग? का तुझ्या सोबत नेलीच नाही का आई? का ती पापी जन्मला घातलीस ग आई? का ती पापी जन्माला घातलीस ग? पतीच्या जीवनात किती त्रास झाला तरी चालेल, वचन या माझ्या सौभाग्याचं, वचन या माझ्या दागिन्याचं. परमेश्वरा आई.
ए कैलासी, हा पांढरा पायाची अवकाशा इथं माझ्या घरी आली तेव्हापासून तुला त्रास आहे का? आणि रडला म्हणून बसली आहेस? काय झालं तुला? अगं काय झालं तुला?
सासूबाई सोडा मला.
हा सोडा तुला. अगं तुला कशाचा त्रास आहे माझ्या घरात?